बघा, सुट्टी असलं सुद्धा माणसं मनाने बाहेर फिरायला बिरायला नेत नाही तर हाय का नाही दिदू? बघा माझं लेकरून कसं बारीक तोंड केले, कसं पसरलेत बघा हो का. हो.
काय?
काय चालू आहे नेमकं तुमचं?
बसलोय देवा देवा करत आणि काय.
असं बसतेत होय?
मग कसं बसते?
नवीनच पद्धत आहे बसायची, शिकावं लागेल तुमच्याकडून मग.
शिकाय मग. आहे ना गं?
बघा लेकरू बघा लागले बसले म्हणल्यावर.
शिकायचं आहे का नाही का
जरा कधी तर मग काय तर वाटू देत जावा मनाला.
काय वाटत आता?
ताप ताप दिला निसता, ताप ताप दिला पप्पांना, हाय का नाही दिदू? बघा लेकरू बी हो म्हणाले.
दोघीला निमित्त लागतंय तुमच्या.
हा, दोघीला निमित्त लाग जरा बाहेर बेर न्यावं मनानं, करावं ठेवावं. बघा लेकरू बाहेर बाहेर म्हणाले. कुठं जायचं तिथून? कुठं जायचंय बाहेर?
इकडे तिथं इकडे बाहेर न्यायचं का तुला पण?
टोलवा टोलवी टोलवा टोलवी प्रत्येक गोष्टीची.
हा हा, टोलवा टोलू टोलवा टोलू. झोपलाय नवरा कसा तर सुट्टी घेऊन काय करून काम धंदे बघून तसलं बघवणार नाही ना, बाहेर न्यायचं फिरायला.
बाहेर नाही तर तेवढाच एक दिवस असताय, आधी मध्ये नेता का काम बुडवून तुमचे?
हा.
पुन्हा मनाचं काम आहे काम आहे.
काय?
आणि सुट्टी असलं का असं पसरायचं मनात तर कधी म्हणणार नाही तर चल असलं बाहेर नेतो, पाणीपुरी खाऊ घालतो, काहीतरी घेऊन देतो.
तुला भांडण करायचे काय?
हा, करायची तर
काय करायचं?
डोक्यात बसलाय माझ्या तुम्ही आता.
ती मागचं दांडके घे.
काय करू दांडकं घेऊन?
घाल तू डोक्यात माझ्या माझ्याच.
बघा तुमची पोरगी.
दिदू इकडे ये. इकडे ये. का हा का बघा देतो बघा किती आगाऊपणा हिताय म्हणून तर त्या कोपऱ्यात असते अशी पोरगी आहे बघा ही.
बघा आता कसं लगेच खाली उतरायला.
हा, कुठं उतरायचं तुला? हो हो.
पडते पडते, पल्ल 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 पल्ल.
जा. कुठं जायचं? पुढचे पुढचे तिथनं
कसं ना दिला तुम्हाला पक्क माहित आहे.
काय करायचं? पोरगी पडेल की मग पडू द्या पोरगी आहे ना का तिथं मम्मीला हात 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 कर.
विषय बदलायचा करायचं पक्क माहित आहे तुम्हाला कसं. सोडा इकडे तिला खाली या कोपऱ्यात.
पडलं. कुठं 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 चालले लगेच, कुठं चालले? हा का कुठं खा तिकडं जाऊन माय तिकडं हंबाय. हो नेणार आहे का नाही सांगा तुम्ही बाहेर?
नाही नेणार आता परत नेतो.
परत बिरत काय नाही, आता म्हणजे आता, आता म्हणजे आता. उठा लवकर आवरा.
का आता म्हणजे आता जरा देवा देवा करत झोपू दे मला शांत डोक्याने विचार करू दे.
सकाळपासून झोपलाय, चला उठा आवरा, तुमचा आवरा, मी माझं तिथे आवरत पटकन.
ठेवू दे, कर कॅमेरा बंद, शांत बस आता.
काय नाही,
टाटा हो, भेटूया परत ना आम्ही. असं तापा रोजचा आपला झोपतो आता शांत.
आता आम्ही बाहेर गेला व्हिडिओ टाकतो काय.